नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिरोली सांगली फाटा येथे ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी, नागरिकांतून वाहतूक व्यवस्थेवर संताप. पुलाची शिरोली सांगली फाटा येथे ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. या अपघातामुळे या ठिकाणच्या बेशिस्त वाहतूक व्यवस्थेवर नागरिकांतून नाराजी व्यक्त केली जात आहे. गुरुवारी सकाळी पावणे नऊच्या सुमारास पुलाची शिरोली येथील सांगली फाटा येथे राजू डांगे, वय पंचेचाळीस, राहणार बिरदेव गल्ली, शिरोली हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ ए वाय नऊ तीन शून्य पाच वरून शिरोली फाट्यावर थांबले असता महाडिक पेट्रोल पंपाच्या दिशेने येणारा मालवाहू ट्रक सी जी शून्य चार एल एल पाच शून्य चार शून्य हा सांगलीच्या दिशेने वळत असताना त्याने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार राजू डांगे यांच्या डाव्या पायावरून ट्रकचे पुढील चाक गेल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने धाव घेत जखमी डांगेंना मदत केली व कोल्हापूरमधील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेनंतर सांगली फाटा येथील बेशिस्त वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. येथे बस आणि वडापचालक रस्त्याच्या मधोमध गाड्या उभ्या करून वाहतुकीला अडथळा निर्माण करतात. परिणामी वाहतुकीची मोठी कोंडी होत असून वारंवार अपघात घडत आहेत. शिरोली एमआयडीसी वाहतूक पोलिसांनी त्वरित दखल घेऊन या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री उशिरा करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.